नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान पार पडले. त्यानंतर काही रखडलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठी 20 डिसेंबरला मतदान होणार असून 21 डिसेंबर रोजी सर्व ठिकाणी मतमोजणी होऊन निकाल लागणार आहे. दुसरीकडे आरक्षणामुळे रखडलेल्या जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात घेण्याच्या विचारात राज्य निवडणूक आयोग आहे. त्यासाठीच्या हालचाली निवडणूक आयोगात सुरू आहेत. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सुनावणीवेळी कोर्टाने यापुढच्या कोणत्याही निवडणुकीत 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडू नका असे सांगितले होते. त्यामुळेच त्याचे नियोजन करण्यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हा परिषद निवडणूक दोन टप्प्यात घेण्याचा विचार करत आहे. 50% आरक्षण मर्यादेच्या मुद्द्यावरून हा निर्णय होऊ शकतो. राज्यातील 32 पैकी 17 जिल्हा परिषदेमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे त्या सोडून इतर 15 जिल्हा परिषदांच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात घेण्याची तयारी निवडणूक आयोग करत आहे. तर उर्वरित 17 जिल्हा परिषदांसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या 21 जानेवारीच्या सुनावणीनंतर दुसऱ्या टप्प्यात निवडणूक होण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने आज 29 महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महापालिकांमध्ये निवडणुकीची कितपत तयारी झाली आहे याचा आढावा घेतला जाणार आहे. ही निवडणूक देखील येत्या काळात जाहीर होऊ शकते.